नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजना आचारसंहिताच्या काळामध्ये बांधकाम कामगार योजनाची जी कामे आहेत ती आता वेळेवर होणार नाही. त्यासाठी आपल्याला एक ते दोन महिने ही वाट पाहावी लागणार आहे. त्यासाठी आपलं जे नवीन रिन्युअल असो किंवा नवीन नोंदणी करायची असेल, भांडी फॉर्म, इतर अशा बऱ्याचशा महत्त्वाच्या योजनापासून आपल्याला दोन महिने तरी वाट पाहावी लागणार आहे. आपल्याला जर नवीन रिन्युअल करायचं असेल तर आपल्याला सध्या ऑनलाईन तर फॉर्म भरता येईल, पण आपली जी अपॉइंटमेंट डेट असते ती फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला ही अपॉइंटमेंट भेटणार आहे. त्यानंतर आपला फॉर्म चेक केला जाईल आणि त्यानंतरच आपली नोंदणी ही ॲक्टिव्ह केली जाणार आहे. तर फेब्रुवारी महिन्यातच ज्या आपण नवीन नोंदणी किंवा रिन्युअल आहे त्याची तारीख ही फेब्रुवारी महिन्यात दाखवली जात आहे. तर त्यासाठी आपल्याला आता आता जरी आपलं रिन्युअलला फॉर्म आला असेल तर आपण रिन्युअलची जी डेट आहे ती फेब्रुवारी महिन्यामध्ये दाखवली जात आहे. त्यासाठी बांधकाम कामगार योजना आचारसंहिताच्या काळामध्ये या बांधकाम कामगाराच्या वेबसाईटला ही आचारसंहिताच्या काळामध्ये हे बांधकाम कामगाराची जी कामे आहे ती पुढे ढकलण्यात येणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.